मिलेनियल्सच्या लग्नानंतरचा टप्पा म्हणजे पोस्ट मॅरेजचा टप्पा आपण पाहूया.
हं, हं.
त्यामध्ये लग्न होतं, त्यानंतर संसाराला सुरुवात होते, पण असं एखादं कपल असतं की दुर्दैवानं घटस्फोटाचं ग्रहण त्यांना लागतं.
बरोबर.
तर काय सध्या त्याची कारणं आहेत, का अशा घटना घडताना दिसत आहेत?
हं, हं. बरं. हनीमून फेज झाल्यानंतर बऱ्यापैकी खटक्यांना सुरुवात होते आणि खटके असू देत, म्हणजे it's very normal म्हणायला गेलं तर.
जी.
पण त्याची कारणं आपण म्हणायला गेलो तर त्यातलं सर्वात महत्त्वाचं कारण एक तर लॅक ऑफ कम्युनिकेशन असू शकेल, की ज्यामध्ये कुठचे शब्द वापरायचे, कुठच्या वेळेला वापरायचे, कुठचे नाही वापरायचे, काय नाही बोलायचं, हे फार नाही माहिती आहे, म्हणजे कपल्सना नाही माहिती आहे.
बरं. हं.
सेकंड मुद्दा असा येईल, कुठेतरी पेरेंटल इंटरफिअरन्स येतो.
हं.
आपलेच आई-वडील आहेत, पण हे आई-वडील जेव्हा एखादा गायडन्स देतात आणि तो गायडन्स जेव्हा इंटरफिअरन्समध्ये कन्व्हर्ट व्हायला लागतो, तेव्हा ते टॉक्सिक होतं.
हं. हं.